इस्रायल आणि इराण या दोन देशांमुळे मध्य पूर्वेत सध्या प्रचंड तणाव आहे. इस्रायल आणि इराणमधलं युद्ध आता अधिकाधिक गडद होत चाललंय. ऑपरेशन रायझिंग लायन राबवत इस्रायलने इराणवर अण्वस्त्र हल्ले केले, तर मोसादकडून सुद्धा याबाबतची अधिकृत माहिती जारी करत हल्ल्यांची माहिती देण्यात आली आहे. युद्धभूमीत नेमकं काय घडतंय बघूयात.
बॉम्ब गोळे, आग आणि आकाशातून पडणारे ड्रोन. हा फक्त हल्ला नाही, हा मोसादचा मास्टर प्लान. इराण अडकला मोसादच्या चक्रव्यूहात. असं म्हणतात की मोसाद जे काही ठरवतं ते पूर्ण करतच आणि याचाच प्रत्यय आता इराणला येतोय. इस्रायलनं इराणवर अण्वस्त्रांचा वर्षाव केला, यात अनेकांचा मृत्यू झाला. इस्रायलनं इराणचे अणुप्रकल्प आणि शास्त्रज्ञांना लक्ष्य करून हल्ला केला आणि त्यानंतर इराणनं सुद्धा क्षेपणास्त्रांचा वर्षाव करत प्रत्युत्तर दिलंय. इराण अण्वस्त्र निर्मितीच्या जवळ असल्याचा दावा करत इस्रायलनं ही कारवाई केली. यामध्ये इराणच्या नाटांज अणुप्रकल्पासह अनेक अणुतळ उद्ध्वस्त करण्यात आले. मोसादनं प्लॅनिंग करत इराणवर हल्ला केला. इराण मोसादच्या जाळ्यात इतका अडकला की त्याला स्वतःचा बचाव करायलाही वेळ मिळाला नाही. मोसादनं एकाच वेळी अशा प्रकारे हल्ला केला की इराणी बंकर आणि इराणची सुरक्षा व्यवस्था पूर्णपणे अपयशी ठरली. मोसाद हा एक हिब्रू शब्द आहे, याचा अर्थ संस्था असा होतो. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये मोसादला अधिकृत मान्यता मिळाली. मोसाद इस्रायलची एक महत्वाची गुप्तचर संस्था आहे. मोसादमध्ये जवळपास सात हजार पेक्षा अधिक कर्मचारी आहेत. या गुप्तचर संस्थेचं वार्षिक बजेट तीन बिलियन डॉलर म्हणजेच दोनशे पन्नास अब्ज रुपयांहून अधिक आहे. मोसादच्या सर्वात टॉप रँकच्या अधिकाऱ्यांना संचालक म्हटलं जातं. मोसादचे प्रमुख थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. खरं तर या युद्धात सध्या इस्रायल वरचढ ठरते. इराण इस्रायलच्या स्टील तंत्रज्ञानाला पकडू शकला नाही, कारण इराणकडे मजबूत सायबर संरक्षण नाही, सोबतच क्षेत्रीय अनुभव सुद्धा नाहीये.
इस्रायलनं गाझा, सिरिया, लेबनन, हमास आणि हौती यांच्याशी सतत युद्ध लढली आहे. दुसरीकडे इराणनं कधीही पूर्ण क्षमतेनं युद्ध लढलेलं नाही. इराणनं आतापर्यंत युद्ध लढलं नसल्यानं त्यांची तयारी नव्हती आणि त्यामुळेच ते निष्प्रभ ठरले. या युद्धजन्य परिस्थितीमध्ये महासत्ता अमेरिका हस्तक्षेप करत नाहीये. अमेरिकेला सुद्धा इराणनं अण्वस्त्र विकसित करावं असं वाटत नाही. इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम सुरुवातीपासूनच अमेरिकेच्या चिंतेचा विषय आहे. दोन हजार पंधरा मध्ये इराण आणि अमेरिकेनं अण्वस्त्र कार्यक्रमांच्या संयुक्त करारावर स्वाक्षरी केली, ज्या अंतर्गत इराणनं त्यांचे अणु कार्यक्रम कमी करण्याचं आश्वासन दिलं. त्या बदल्यात इराणला अमेरिकेच्या आर्थिक निर्बंधांपासून दिलासा मिळाला. इस्रायल आणि इराणमधल्या सुरू असलेल्या संघर्षानं सध्या संपूर्ण जगात खळबळ उडाली. या हल्ल्यानंतर जगातल्या सर्व देशांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यामध्ये अनेक देशांनी इस्रायल आणि इराणला थेट पाठिंबा दिला. आता हे युद्ध किती दिवस चालेल आणि त्याचे जगावर काय परिणाम होतील याकडे लक्ष आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.